मधील पहलगाम येथे 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या अमानवी आणि क्रूर दहशतवादी हल्ल्यामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला हादरा बसलाय. विशेषतः महाराष्ट्रातील पुणे, ठाणे, मुंबई आणि डोंबिवली येथून गेलेल्या निष्पाप पर्यटकांना निव्वळ त्यांचा धर्म विचारून ओळख पटवून मारण्यात आले. ही गोष्ट मानवतेला काळीमा फासणारी आहे. जम्मू काश्मीर येथील पहलगाम आतंकी हमला या निषेधार्थ नांदुरा मनसेच्या वतीने तहसीलदार यांचे मार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन अमानवीय हत्येचा निषेध करण्यात आला. या भ्याड हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 पेक्षा अधिक नागरिकांचा मृत्यू झालाय. अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. हा केवळ दहशतवाद नसून धर्माच्या आधारावर केलेली अमानवी हत्या आहे, ज्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोय. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष भागवत उगले, शहराध्यक्ष सागर जगदाळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष ओम फाटे, शहर उपाध्यक्ष ऋषिकेश वसाने, महादेव खोड, धनंजय देशमुख, दीपक सोनटक्के, कुणाल सोनागरे, संतोष वाकोडे, आदित्य इंगळे, यश लांजुडकर, आयुष चोपडे, ओम चोपडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Prime Media 24 साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.